जायचं
पंपावर पण घ्यायचे.
चाललोय मी आता. कुठे चाललाय सांग? तर हॅलो गाईस, तर RAX GULVI या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आम्ही चाललोय बेल्याच्या बाजाराला. बैल पण घेतले जोडीला, बैल घ्यायचं पण आहे. तर रणजित रणजित सगळे आम्ही चाललो आज जोडीला. दाखवतो तुम्हाला पुढचा कसा काय, कुठं कुठून कसं काय. Bye bye.
कुठं कुठं थांबायचा, कुठं कुठं काय हा. ते तुमच्या करताना मी अर्धा एक घंटा इथे थांबलो, माहित आहे का नाही का? आवरेला कवा चरलो असतो तिकडं.
तर मित्रांनो, तुम्हाला जर बैल वगैरे कुठून आणायचा असेल तर रणजित केनेला कॉल करा.
हा, नंतर बरं आता इतरा कोणला तरी
बादशाह आहे बाई गाडी चालवण्यामध्ये. रात्री आम्ही झोपत होतो तरी तो गाडी चालवी.
घाट लागलं, घाट लागलं.
तर जर तुम्हाला बैल वगैरे आणायचा असेल तर त्याला कॉल करा, मी नंबर टाक देतो, त्याच्यावर कॉल करा, नक्की येणार तुमच्यासाठी तो.
आता ह्यो एकच रोड ना.
मित्रांनो, धुका बघू शकता तुम्ही केवढा आहे. फक्त गाडीचा उजेरच दिसतोय, आयत्या दिसतंय बाबा डोळ्यासमोर. बघा काही नाही. आता जरा थोडा कमी झाला आहेच. या वाफा निसत्या थंड्या.
जर साईड पट्टी जर नसली तर डायरेक्ट हा डायरेक्ट खाली जाल ना.
गेला डायरेक्ट गेला दर्याखोरीच्या कुशामध्ये जाऊन बसत नाही. डबल उठ्ठा येणार नाही.
उठताना राहणार बी नाही.
मागच्या झाल्यावर असं चांगला म्हणून काय वाटत नाही. हा, कमी दुखा आहे.
बघू शकता आवरी डोंगराची रीत आलो आम्ही आज. किती सुंदर व्ह्यू, एकदम मन प्रसन्न झाला.
अहमदनगर, नाशिक, पुणे, अहमदनगर एकशे पंधरा.
त्याला थांबवून तरी
आम्ही उतरले आता.
अक्षय गाडीवाल्याने वापरला हा? तो ट्रकवाला ते- ते- याच्या- ते- या- ते- ते- त्याने मागचं मापा ना.
कसं काय वाटतं? काय झोप आहे डोले?
झोपलेलो रंजन यावं उठवलं डायरेक्ट.
ऊ नको करू, ब्लॉग मध्ये येशील.
वाटतं तुला रॅक्स, तुला कसं वाटतं?
छातीन का आत्रा वरती चढली माझी डायरेक्ट.
यो सलमान खान आला. याला काय मजा आली इकडे.
लाईक भाई, आमची गाडी गाडी खराब कंडिशन झाली सध्या. साप माखले एकदम खतारा.
कशी हालत बघा गाडीची आमची.
कंडिशन बघा, कंडिशन खराब काम चालले.
लय खराब गाड्या लय ओव्हरटेक करतात. आवाज बंद करू.
बाप रे बाप, काय खतरनाक दिसतोय.
कसा नजारा आहे एक ते एक, हा.
एकशे एक नजारा आहे. काय डेंजर बंगल्याचा यूज झाला आहे. शोध एक नंबर. आजी हो बेंचोच बरोबर आहे. काय खतरनाक दिसत.
बरोबर कशा
हम्म.
भडक आल्या.
तर आपली एंट्री झाली. आत्ताच आपण बाजाराच्या जवळ आलोय आणि मन एकदम प्रसन्न प्रसन्न खुशी. बघू शकता कशी वासरा लागल्या ना, बैला लागल्या सगळी. तो चित्ता झालोय. गाड्या लागल्यान, गाड्या लागल्यान. ही गाडी आमचीच पण आहे. आता आले, चालू आहे. तर बघू शकता सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत. आ- आत्ता झाले आम्ही.
तर बघ दादा, दिली का? दिलंय. किती दादा? काय द्यायचं काय? हा दिलाय का? कितीला दिलाय?
दिला सत्तावीस हजार.
चालेल.
हा दिला चौथा.
चौसा
दर रे बाळा, शूटिंग घेऊ दे ना तुई.
जा. आताच व्यवहार झाले. तर बघू शकता बैल बाजार बेल्याचा. आल्यावर आज फेरी मारायचीच आहे. तर बघू शकता तुम्ही कशी वासरं आल्यात. बैला पण बघा, हा क्वालिटीमध्ये आहेत बैला. आता सांगतो इथं आम्ही.
हा
तर कुठलं
सर
किती जात आहे? चार दादा. काय द्यायचं काय?
जोड का एक
दोघांचं बोला.
पंच्याऐंशी
लास्ट काय फायनल बोला, फायनल किती कसं काय
तुमच्याकडं बोला ना. साठला मागते.
सांगा, नंबर सांगा ना तुमचं.
नव्याण्णव एकवीस एकावन्न सोळा पन्नास.
नाव काय तुमचं?
राजू किरट.
चालेल. तर कुठलं बैल काय नाव तुमचं? या ना राणा.
बोला ना.
काय नाव तुमचं?
का ना थोरात.
किती जात आहे बैल?
चार हजार दोन हजार
चालेल, मग काय द्यायचं काय?
द्यायचं नव्वद हजार.
नव्वद फायनल सांगायला नव्वद.
सांगा नव्वद. पंच्याऐंशी घ्यायला पण
नंबर सांगा ना तुमचं.
पंच्याण्णव सत्तावीस पन्नास वीस चौसष्ट.
चालेल, बोला बोला,
काढू द्या ना, काढू द्या ना व्हिडिओ.
करा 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 तुम्ही करा. चालू आहे सौदा बघा.
काय क्वालिटी आहे बैलाची ना भाई. आमचं सगळं आलं आज, सगळं जाम आलं. लय टाइम मागं राहिलं पण आलं. मामा कितीला द्यायचेत वासरा?
काय हा, जोडी जोडी सांगाय साठ हजार रुपये.
हां द्या फायनल. काय द्यायचं काय तुम्ही बोला ना, मी काय बोलणार?
बोला तुम्हाला, तुम्ही बोला ना.
तुम्ही सांगा मला.
हा मग तुम्ही सांगा ना, तुम्ही मागितले मग मी सांगतो.
बोला बोला, व्हिडिओ टाकायचे, बोला.
हं? पंचावन्न द्या, पंचावन्न द्या.
पंचावन्न. नंबर सांगा ना तुमचा.
सांग रे.
पंच्याहत्तर अठ्ठावन्न अठ्ठावन्न पंचवीस साठ.
काय नाव?
बाबू शावळी.
बाबू शेवाळे. वासरा बघू शकता. आदत तर किती दात आहे? आदत आहेत का?
आता दादा
काय द्यायचं कसं काय? काय द्यायची जोडी?
जोडीचं
हां
जोडी सांगितलं पन्नास हजार.
पन्नास. फायनल किती द्यायचं
बोला ना तुम्ही.
तुम्ही बोला ना.
पंचेचाळीसला.
पंचेचाळीसला. ठीक आहे. तुम्ही नंबर सांगा तुमचा चला.
त्र्याहत्तर पन्नास एकोणसत्तर त्र्याहत्तर अकरा.
हां हां ठीक आहे.
काय नाही.
घेणार दुसरा.
मस्त घेता, मस्ती करताना. बराबर का? वासरं बघू शकता. मग कुठला आहे?
कसं म्हणतो
काय बोलता?
सांगा पस्तीस रुपये.
द्यायचं काय? अठ्ठावीस.
बाजार बोलले बाजार देऊ.
मग नंबर सांगा ना मग तुमचा.
नव्वद शहाण्णव पंचेचाळीस सव्वीस तेहतीस.
हां ठीक आहे. नाव काय तुमचं?
शंकर उमले.
ठीक आहे. चल
काय आपलं आपलं गेली ते राव झाड सांगायचं.
तू सोबत राहते पहिला.
घे घे, मार मार, जा जाणार रणजित, जा. डोला
ए डोळा झाक, डोळा झाक, जान दे.
चल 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 चल, बोल बोल
नाही मुलाखत दे फक्त, काय करू नको.
आता मुलाखत काय देऊ आता?
मग
बोलले ना.
अरे तू
अबे!
ए इकडे इथे राहा.
बोल आता.
तो विचारील तुला तसं या कर.
हा, बोल. पळल ना?
शेपातून आणलेला येऊ तिथे माणसाने पळवलेला आहे.
हा पळवलंय ना?
हा पळवलेला आहे.
नाही पडला तर रिटर्न आहे ना?
चांगला चांगला पळलेले, चांगला.
हा ठीक आहे.
नाही बोलला तर रिटर्न घेऊन ये ना.
मी का म्हणतो थोडा कमी सरस होईल पण चांगला पळेल.
हा
गुलाल घेऊ होतो.
रणजितची मावशी
रणजितची मावशी नाही
घे, चल घे घे.
सांग ना जरा. अरे अरे याला येईल.
बघू शकता मी विचारतो ताई, कुठे कुठे असता ह्यो बाजार तुमचा? हा का, तुमचं नाव काय? म्हणजे रोज असता का बाजाराला सोमवारी? चालेल चालेल.
कसं किलो दिल्या बागा? हा एकच बाजारला आहे. त्या ह्याला जर तुला कोणी दिसलं ना तुझ्या
हम्म.
तर मला सांग, याच्या मागं ठेवतो लय
हॅलो गाईज, तर आमचा आताच नाश्ता वगैरे करून झालेला आहे.
ना मावा पण घालेला आहे.
हा तर आता आम्ही निघतोय. बघा हवे
हा नाश्ता ठिकाण वारकरी स्पेशल मिसल नाद नाद ना पण सीट
रणजित केने नाद नाही. एक फुल
दोन घेतल्या ना दोन.
एक आलो पण दोन घेतले दोन.
दोन घेतले ना दोन टॉपच. पण आम्हाला दिन्याने बसवला का?
बाय बाय.
ही रील्स आलीच पाहिजे.
हा हा खानपाचा का?
कानप्याचा दिन्या, दिनेश पाटील बजरंग दलवाला.
हा येताव येताव ना आला नाही.
हा अख्खे रात फोन करीत होतो,
हा
फोन पण उचलला नाही.
दाखवतो पुढं आता मार्शल घाटात ना तुम्हाला. बघा मित्रांनो, इकडं बघा धूळ डायरेक्ट वरती आले ना, आपली इकडं पूर झाले. भिवंडी बुडली एकदा, भिवंडी शापूर, भिवंडी नाही म्हणजे शापूर गेला, वाशिंद गेला, दुसरा
बडवली
कडवले बी गेले नाही, इकडे दुनियाचा ऊन आहे.
कडवली, ऊन काय आहे का नाही,
बेल्याला बघा, बेल्याला जाऊन
ऊन आहे का, मजा आहे.
पाण्याचा नामोनिशाण आहे.
बेला.
त्यांचा काय माहिती नाही.
मित्रांनो, तर डोंगर बघू शकता तुम्ही. आणि हे जोडी आम्हाला हा बैल आहे ना, यो येताना पण दिसला, कल्याणवरून आलं, पण काय यांचा सौदा झाला नाही, त्यावेळी रिटर्न चालवला.
कल्याणवाल्यावर.
तर बघू शकता तुम्ही, बैल होता क्वालिटीमध्ये एकदम गरम आहे फटांगरी, पण नाही त्यांचा काय व्यवहार जमला तर ते चालवलं रिटर्न डबल. बघा कित किती धुका आहे अजून डोंगरामध्ये. आता आम्ही निघलो घरी.
काय बनवायचं वातावरण तुझा.
मित्रांनो बघा वातावरण बघा, आणि याच्याने एक डायरेक्ट अंगावर टाकते ना. लेडीज आहे चालवाला.
पुरी हेवी ड्रायव्हर.
हम्म नंबर घेतो.
नंबर घेतला का?
टो टो टो.
समर्थ गॅरेज,
अरे गाडी नाही.
समर्थ गॅरेज. कोणाला इमर्जन्सी लागली.
जर कोणाला इमर्जन्सी लागली घाटामध्ये तर हा नंबर दिले, त्याला संपर्क साधा, नक्की तुमच्या सेवेसाठी उपलब्ध राहणार तो.
हॅलो,
अरे बाप.
मालच्या घडा नाही ठेव, नाही काय काही दिवसांनी पुरता. अरे मालच्या घडा नाही, काही दिवसांनी पुरता ठेव. फोन करतो तुला.
बघू शकतो तुम्ही केवढा धुका आहे,
माझी गाडीवर ट्रक बघ झाले.
समोरून काही दिसत नाही.
असं दाखव ना, इकडे दाखव ना.
चालला तू उद्या पटकन जात तरी.
बाबा बाबा.
बाबो, हे बघ कसा रोड आहे. हे बघ हे.
मित्रांनो, तर आपण इथे बघ किती खाली आहे.
एकदम प्यार सिनेमॅटिक. हे वाजूनच.
मागच्या घ्यायचे. हा, घेता का बरोबर.
बाई बी लागलं फोटो करायला. तर बघू शकता तुम्ही, काम चालू आहे त्यांचा पण.
तिथल्या जायचं आपल्याला पुढच्या नाही साईडला.
तर आहे गाईस,
अरे पाय भरताना माहिती आहे, दोन दिवस आपल्याला वाटतं या आपल्याला.
क्लच आपल्याला माहिती आहे. हा,
मग या
आम्ही ड्रायव्हर ड्रायव्हर आमचा जीव आहे गाडीवर. नको घे,
थांब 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 थांब. हा बाजू
थांब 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 थांब, बाजू बाजू. तर हॅलो गाईस, तर तुमचं स्वागत आहे RAX GULVI या चॅनलमध्ये. तर तुम्ही बघू शकता रणजित गाडी चालवते, बादशाह आहे बाई. पूर्ण दोन दिवस सतत गाडी चालवत होता, मानली बाकी त्याची हिंमत. आणि कोणाला जर बैल आणायचा असेल तर त्याच्या संपर्क साधा, हे नंबर बघा.
रणजित केने ऑन फायर.